नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की रोहिणी सरोजच्या रूममध्ये धावत पळत आलेली असते आणि रोहिणी खूप खुश असते. रोहिणी सरोजला म्हणते की सरोज रोहिणी, अगं खरंच वा, तुला तर मानलंच पाहिजे. अगदी उतू गेलेल्या दुधाची मलाई कशी खायची ना हे तुझ्याकडून नक्की शिकलं पाहिजे आणि मी तुला खरंच आज मानलं आहे. आज तू पुन्हा एकदा सिद्ध केलंस की तू किती हुशार आहे आणि तुझा जे काही प्लॅनिंग होतं ते अगदी परफेक्ट झालं. हे प्लॅनिंगसुद्धा मला कळालेलं होतं आणि याच्याशी मी सहमत आहे. तेव्हा सरोज म्हणते की हो, हे तर मला समजलं होतं की अनामिकाला आपण या घरामध्ये वर्चस्व दाखवून कलाची जागा पूर्णपणे नष्ट करायची, कारण कलाच्यापेक्षा जर का ती चांगली वागत आहे असं आपण तिला सांगितलं, जी काही खालची पायरी आहे ती कलाला दाखवायची आहे आपल्याला. आपल्याला अनामिकाचं सतत कौतुक करावं लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला अनामिकाचा उपयोग करून घेता येईल असं सरोज तिला म्हणत असते. कला आहे ना ती अगदी गरीब प्रामाणिक आहे असल्याचं सोंग करते, परंतु तिला ना तिची जागा आपण इथून नष्ट करायची आणि अनामिकाचं त्यासाठी प्यादं म्हणून यूज करायचा. अनामिकाचा आपण यूज करून घ्यायचा आपल्याला हवा त्या पद्धतीने. त्यामुळे जे काही आहे ते सर्व काही क्रेडिट आजपासून अनामिकालाच द्यायचं. म्हणजे आबांच्या नजरेमधून घरची नवीन लक्ष्मी म्हणून कला न राहता आपण अनामिका हिलाच पाहूयात. रोहिणी लगेच म्हणते की अनामिकाची जी काही जागा आहे ती तर बळकट करायचीच आहे. हे बघ सरोज वहिनी, न बोलता आपण कलाचा पत्ता इथून कट करायचा आहे. तेव्हा सरोज देखील हसते आणि रोहिणी रोहिणी देखील म्हणते हो एकदम करेक्ट आहे, अगदी बरोबर बोलली आहेस. कलाचा कायमचा पत्ता या घरातून नष्ट करायचा असेल, तिला या घरामध्ये आता थारा द्यायचा नाही आणि तिची जागा जी आहे ती आपण अनामिकाला लक्ष्मी म्हणून या घरामध्ये पोर्ट्रे करायचं आणि तिचा एक एखाद्या कार्डप्रमाणे यूज करून घ्यायचा असं सरोज रोहिणीला सांगत असते. आणि या दोघींचं प्लॅनिंग हे सुरू असतं आणि एकमेकींना खूप नटत असतात. म्हणजे रोहिणी म्हणत असते हे जे प्लॅनिंग आहे तू अगदी मस्त केलेलं आहे, वेल डन असं ती तिला म्हणत असते. आणि सरोज म्हणते बघ मी इथून पुढे आता काय करते, त्या कलाचा या घरातून कायमचा पत्ता कट करते आणि तिला पुन्हा या घरामध्ये पाऊल ठेवू देणार नाही असं म्हणून तिने शपथ घेतलेली असते आणि रोहिणी यावरती खूप खुश होते.